भाजपचे जिल्हाध्यक्ष ज्ञानमूर्ती शर्मा सध्या आमच्यासोबत आहेत. ज्ञानमूर्तीजी, तुम्ही गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आला होता, काय विषय होता, काय सांगा?
नाही, आता एक तास आधी मी टी व्हीवरती बघितलो की काही लोकांनी विवेक कॉलेजच्या बाहेर जाऊन ते स्टंट करत होते. नंतर मी फोन केलं होतं, मला कळलं की आमचे जे कार्यकर्ते आहेत, आता आपले विक्रम राजपूत दादाजी ते आहेत आणि केयूर प्रमाणिक, हे सगळे आमचे कार्यकर्ते, त्यांना मी विचारून विचारलो तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे लोक जेव्हा तिथून जात होते तर कॉलेजच्या बाहेर काही लोक जे एक पार्टीचे लोक आहेत, आता निवडणूक समोर आहे, तर हे आता धार्मिक भावना भडकवण्यासाठी की आम्हाला परवानगी दिली नाही, बुरख्या घालण्याची परवानगी दिली नाही, हे सगळे काय स्टुडंट नाही आहे, विद्यार्थी नाही आहेत, हे बाहेरचे लोक येऊन तिथे स्टंट करायला चालू केलेत की आम्हाला परवानगी देत नाही आहे. पोलिसांना आम्ही विचारलो तर पोलिसांचं पण तेच म्हणणं आहे की कॉलेजवाल्यांचा नियम आहे की कुठल्याही विद्यार्थ्यांना धार्मिक चिन्ह घालून आतमध्ये प्रवेश नाही आहे, तरी हिजाब घालून लोक येतात आणि बरेच वर्षापासून लोक येतात आणि शिकत आहेत, तसं काही नाही. पण हे बाहेरचे लोक येऊन बोलतात की आम्हाला बुरखा घालून आतमध्ये जाऊ देत नाही आणि ह्या लोकांनी पोलिसांना न कळवता म्हणजे तिथेच त्या लोकांनी धरणं चालू केलं, म्हणून पोलिसांनी त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली आहे.
तर कशा प्रकारची कारवाईची तुम्ही भाजपतर्फे मागणी करणार?
नाही, आमची कारवाई, आमची मागणी एकच आहे की कोणीही वातावरण बिघडण्याचं काम करू नये. आता निवडणूक बघून स्वतःची भाजी पोळी म्हणजे करू हे करू नये, म्हणून आमची मागणी आहे की त्यांच्यावर सक्त कारवाई व्हावी.
गौतमजी, काय सांगणार तुम्ही, आज गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आले आहेत, बुरखाच्या बुरखाबंदीच्या विरोधात काही लोकांनी आंदोलन केलं होतं, तुमची काय भूमिका या मुद्द्यावर, काय सांगणार?
आज जो विवेक कॉलेजला जे बुरखाबद्दल आंदोलन केलं ते संपूर्ण चुकीचं आहे. कॉलेज प्रशासनने असं काही म्हणजे बंदी लावलेली नाही, तिचे हिजाब अलाउड आहे. आणि काही विद्यार्थी परीक्षामध्ये येऊन त्यांचं म्हणणं असं होतं की कॉपी करता किंवा काही करता, म्हणून यांनी सांगितलं होतं तुम्ही आत येताना परीक्षा देताना फक्त तुमचा चेहरा संपूर्ण दिसला पाहिजे एवढंच त्यांनी सांगितलं होतं. तरी पण या एम I am वालाने ह्याच्यामध्ये धार्मिक थ्रेड निर्माण करून आ चुकीचं अलाव परमिशन नव्हता नव्हताना आंदोलन केलं तिकडे, हे चुकीचं आहे. आणि ह्याला धार्मिक वातावरण देणं या म्हणजे जे टाईम आता चाललं आहे त्याच्यामध्ये एकदम चुकीचं आहे. म्हणजे यांना काय बुरखा पाहिजे, शिक्षण पाहिजे, ते नक्की करायला पाहिजे. आता कॉलेजमध्ये आपण शिक्षण घ्यायला येतोय तर ते कॉलेजची जे मान्यता आहे, त्याचा जे नियम आहे, प्रोटोकॉल आहे, ते सगळ्यांना पाळायला लागतं. आपण काही कॅथलिक स्कूलमध्ये सुद्धा आपल्या हिंदू मुलांना ते काय आपला ते हे धागा बांधू देत नाही, टिळा लावू देत नाही, पण ते ते स्कूलची एक आहे पॉलिसी, ते मेंटेन करावं लागते. जर तुम्हाला हे मान्य नाही तर तुम्ही दुसरे कॉलेजमध्ये दाखला घ्या.
तुम्हाला काय वाटतं, महानगरपालिकेच्या निवडणुकी निवडणुका येणार आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर हे सगळे सुरू आहे का?
नक्की तेच आता धर्माच्या नावाने नेहमी नेहमी असं सांगताय हे लोक की बजरंग दल, विश्व हिंदू परिषद धार्मिक वातावरण तापून हे मदत करताय पॉलिटिशियन पार्टी, असा विषय नसता. आम्ही हिंदू संघटन म्हणून कॉलेजला मदत करायलासाठी गेलेलं आणि त्याले त्याला त्याला सुरक्षा द्यायला गेलेलं. पण आता हे जे चाललं आहे हे सगळं आता महानगरपालिका पालिकाचं इलेक्शन येणार आहे म्हणून या एम I एमवाला सगळे करताय, आपली पुरी भाजी शेकताय आणि आमच्या म्हणजे आपला कुठे ना कुठे नाव आला पाहिजे म्हणून मीडियामध्ये लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी करताय. बाकी यांना जे तिकडे होते ते कुठलेही तिकडे स्टुडंट नव्हते, ते बाहेरचेच सगळे होते.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदम सह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.